लोक तुमच्याबद्दल काय बोलतात याच्यावर तुमचं आयुष्य ठरत नाही. खरा खेळाडू मैदानात एकच गोष्ट लक्षात ठेवतो, अजून प्रगती कशी करायची, पुढे कसं जायचं. आजकाल सोशल मीडियावर कोणाच्याही वैयक्तिक आयुष्याबद्दल अफवा उठतात आणि त्या तितक्या लवकर पडतात पण. स्मृती मंधाना तिचं लग्न पुढे ढकललं म्हणून लोक तिला ट्रोल करतायत, खूप गोष्टी तिच्याबद्दल बोलल्या जात आहेत. पण मला खात्री आहे की या इंटरनेटच्या गोंगाटात ती बिलकुल अडकू इच्छित नाही. पण तिचं यश ते फक्त मेहनतीवर आणि फोकसवर उभं राहतं. म्हणून युवकांना आणि युवतींना एकच माझं म्हणणं आहे, इतरांच्या आयुष्यात डोकावण्यापेक्षा तुमच्या स्वतःच्या स्वप्नांवर लक्ष द्या. लाईफमध्ये करिअर मजेत जाईल जेव्हा लक्ष बाहेर सोडून आतल्या स्वप्नांवर केंद्रित कराल. स्मृतीने वर्ल्ड कप जिंकला आणि ही अफवा जर खरी ठरली तर ती चीटरपासून पण वाचेल. So Smriti cannot stop winning. म्हणून प्रतिभेचा आदर करा, अफवांकडे दुर्लक्ष करा आणि विकासावर लक्ष केंद्रित करा. हरे krishna.